प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. वळसंग येथे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचा उत्साहात शुभारंभ. वळसंग गावामध्ये मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचा शुभारंभ अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात आणि ग्रामस्थांच्या सक्रिय सहभागात पार पडला. ग्रामसभेसह विविध जनजागृती उपक्रमाच्या माध्यमातून संपूर्ण गावाने या अभियानाचे उत्स्फूर्त स्वागत केले. यावेळी श्री हनुमान न्यू इंग्लिश स्कूल वळसंग येथील विद्यार्थ्यांनी भव्य सायकल रॅली काढून गावात जनजागृती केली. तसेच जिल्हा परिषद मराठी शाळेच्या विद्यार्थ्यांनी प्रभात फेरी काढून नागरिकांना ग्रामसभेला उपस्थित राहण्याचे आवाहन केले. या उपक्रमांना ग्रामस्थांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. ग्रामसभेच्या प्रारंभी शासनाच्या अभियान शुभारंभाचा कार्यक्रम लिंकद्वारे थेट प्रक्षेपित करण्यात आला. त्यानंतर ग्रामसभेत अभियान समितीची निवड करण्यात आली. समितीच्या सदस्यांनी अभियानाच्या प्रश्नावलीनुसार प्रभावी कामगिरी करत गावाला राज्यस्तरीय पुरस्कार मिळवून देण्याचा निर्धार व्यक्त केला. यावेळी सरपंच सौ पूजा रमेश माळी यांनी आपल्या भाषणातून अभियानास चळवळीचे स्वरूप देण्यासाठी ग्रामस्थांचा सक्रिय सहभाग असल्याचे आवश्यक असल्याचे सांगितले. ग्रामसभेला प्रमुख मान्यवर म्हणून अकबर काकतीर, मुख्याध्यापक हायस्कूल व सावंत, मुख्याध्यापक जिल्हा परिषद शाळा, शिक्षक गौरगोंड व यादव तसेच शिक्षक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. प्रशासकीय अधिकाऱ्यांमध्ये मंडळ अधिकारी कदम, पशुधन विकास अधिकारी पाटील, सहाय्यक कृषी अधिकारी काळे आणि पंचायत समितीचे नोडल अधिकारी करण राठोड यांनी मार्गदर्शन केले. यावेळी सरपंच सौ पूजा रमेश माळी यांनी आपल्या भाषणातून अभियानात चळवळीचे स्वरूप देण्यासाठी ग्रामस्थांचा सक्रिय सहभाग असल्याचे सांगितले, आवश्यक असल्याचे सांगितले. अभियानाच्या अंमलबजावणीसाठी माननीय उपमुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सांगली, श्री शशिकांत शिंदे यांनी वळसंग ग्रामपंचायतीला भेट देऊन प्रत्यक्ष नियोजनाची पाहणी केली आणि महत्त्वपूर्ण सूचना दिल्या. त्यांच्या उपस्थितीमुळे कार्यक्रमाचे महत्त्व अधिकच वाढले. या कार्यक्रमास पोलीस पाटील, सोसायटीचे चेअरमन पत्रकार हनुमंत कोळी, पत्रकार मारुती कोळी यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, उपसरपंच, महिला बचत गट सदस्य, युवक मंडळ कार्यकर्ते आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे संपूर्ण नियोजन ग्रामपंचायत अधिकारी पैगंबर नदाफ यांनी अचूक व प्रभावी पद्धतीने पार पाडले. गावामध्ये या अभियानाच्या निमित्ताने विकासाची सकारात्मक लाट निर्माण झाली असून पुढील टप्प्यात गावाच्या सर्वांगीण विकासासाठी ग्रामस्थ सज्ज झाले आहेत. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.